जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, पंढरीच्या वाटेने सुख असल्यामुळं सगळे लोक घरदार संसार सोडून पंढरीच्या वाट्याला लागलेले आहेत. त्यामध्ये पंढरीच्या वारीची प्रदीर्घ आणि सनातन परंपरा अनेक शतकापासून Maharashtra मध्ये आहे. वारकरी संप्रदायाचं ते भलमोठं सौभाग्य आहे. सगळे संत छोट्या मोठ्या दिंड्या घेऊन पंढरपूरच्या दिशेने निघतात, पण त्यामध्ये निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम ह्या ज्या सात मानाच्या पालख्या आणि दिंडी सोहळे आहेत, पालखी सोहळे आहेत, त्यामध्ये एकमेव श्री संत म्हणून असलेला आदिशक्ती मुक्ताबाईंचा पालखी सोहळा गेल्या अठरा जूनला श्री क्षेत्र मुक्ताईनगर समाधी स्थळावरून प्रस्थान होऊन आज तो मुक्ताईनगरकडून बुलढाणा घाटामधून बुलढाणा शहरामध्ये मुक्कामाकरता निघालेला आहे. तब्बल तीनशे पंधरा वर्षाची ही परंपरा आणि जवळजवळ सहा जिल्ह्यातून अठ्ठावीस दिवसाचा प्रवास करून हा पालखी सोहळा पंढरपूरला चौदा जुलैला पोहोचणार आहे. आदिशक्ती मुक्ताबाईंच्या सोहळ्याला पंढरपूरमध्ये स्वाभाविकपणे फार मोठा मान आहे आणि Maharashtra तून जे काही ज्ञानोबारायांचा सोहळा देहूर आपला आळंदीवर निघतो, जगद्गुरू तुकोबाराचा देहूर निघतो आणि तसा आदिशक्ती मुक्ताबाईंचा मुक्ताईनगरवरून निघतो. या सोहळ्याच्या यशस्वीतेकरता सरकार, शासन याचा समन्वय करून फार मोठा हा सोहळा चांगला कसा पार पडेल, ही निर्मल वारी, हरित वारी, सुरक्षित वारी कशी होईल या दृष्टीनं प्रयत्न करत असता शासनाचं यावर्षी फार मोठं योगदान आम्हाला लाभलेलं आहे. स्वच्छता, त्याच्यामध्ये घा जे काही वारकऱ्यांकडून होणाऱ्या काही सुविधा वारकऱ्यांकरता सगळ्यांनी सगळ्या सरकारने केलेल्या आहेत. प्रामुख्याने त्यामध्ये संडासची फार मोठी व्यवस्था होती, कारण पालखी निघून गेली की त्या शहरामध्ये ते नागरिकांना फार मोठा त्रास होत होता. त्या दृष्टीनं दोनशे संडास मोबाईल सरकारने आमच्यासोबत दिलेले आहेत. त्याची व्यवस्था म्हणजे स्वच्छता, पाण्यासह सगळं सरकारने दिलेलं आहे, औषध, मेडिसिन. आणि जेव्हा प्रत्येक आयुक्त किंवा कलेक्टरची मीटिंग होते, त्या सगळ्या पालखी सोहळ्याच्या मीटिंगला पुण्याला आम्ही अजितदादाच्या नेतृत्वाखाली जी मीटिंग झाली त्यालाही हजर होतो. मुख्यमंत्र्यांच्या अधिकाराखाली जी सह्याद्रीवर मीटिंग झाली तिथेही हजर होतो. तुमच्या पालखी सोहळ्याच्या काय समस्या आहेत त्या आम्ही सगळ्या त्यांना सांगितल्या. सगळ्या सरकारने जवळजवळ सोडल्या. एक आता प्रशासनाला आमची विनंती आहे की जी वाहतुकीची व्यवस्था आहे, कारण हा पालखी सोहळा वर्षातून एकदा निघतो आणि प्रामुख्याने जळगाव जिल्ह्यापेक्षाही बुलढाणा जिल्ह्यातून हा जास्त चालतो. या रोडनी या रस्त्याने ज्ञानोबाराया येणार नाहीत, तुकोबाराया येणार नाहीत, पण एकमेव आदिशक्ती मुक्ताबाईंचा मानाचा पालखी सोहळा आपल्या या सगळ्या शहरातून जिल्ह्यातून जातो. बुलढाणा जिल्ह्यातून जात असताना एक भला मोठा राजूरचा घाट लागतो. त्या घाटाचं फार मोठं वैशिष्ट्यही आहे आणि वारकऱ्यांना चढण्याचा तो फार मोठा आनंद आहे. मग आमच्या रथाला जवळजवळ सहा बैलं जोडून आम्ही तो घाट पार करत असतो. परंतु व्यवस्था जी असते वाहतुकीची, ते नियमन ट्रॉफिक पोलीस असतील, आम्ही त्यांना सांगितलं ही ट्रॉफिक आणि ह्या वाहन हा सोहळा हे जरा थांबून घेतलं पाहिजे, सोहळ्याला जाऊ दिलं पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे साडेबाराला आम्ही राजूर रोड निघालो, ते हनुमंताच्या मंदिर आम्ही सव्वा तीनला आलो. म्हणजे जवळ अडीच अडीच तास किंवा पावणे तीन तासाची जर ट्रॉफिक बंद केली तर आपण एखादा मंत्री आला, मुख्यमंत्र्याचा दौरा असला कोणाचा, तर आपण ट्रॅफिक बंद करतो. हे आदिशक्ती मुक्ताबाई आहे, फार मोठं दैवत आहे, त्यांच्याकरता तीन तास ट्रॅफिक बंद राहिली तर त्यातल्या स्थानिक पोलिसांनी सांगितलं बाबा कलेक्टरने जर आदेश दिले तर ते कलेक्टरची परमिशन त्याला लागते. मी जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करतो की तीन तासाकरता वर्षातून एक वेळ म्हणजे तीनशे पासष्ट दिवस हा सोहळा काही येत नाही, वर्षातून एकदा येतो आणि त्यामध्ये तीन तास, तीनशे पासष्ट दिवसातून एक दिवस आणि एक दिवसातून तीन तास जर तुम्ही पूर्ण वाहतूक जर बंद केली किंवा दुसरीकडे वळवली, वळवण्याकरता काही पर्याय नाही मला असं वाटते, पण नसेल तर थांबून घ्यायची. जर ते एक सलग थांबत नसेल तर दोन टप्प्यामध्ये थांबवायची. ज्या राजूरहून आम्ही निघातो देवीच्या मंदिरापर्यंत, देवीच्या मंदिरापर्यंत हनुमंता मंदिरापर्यंत, असं करून त्या ट्रॉफिकचं वाहतूकीचं व्यवस्थापन जर केल्याशिवाय हा सोहळा सुरक्षित पोहोचणार नाही. कदाचित एखादी अघटित घटना घडली, कोणाला इजा झाली, त्याची जबाबदारी काही आम्ही स्वीकारायची की प्रशासनाने स्वीकारायची, हा मोठा संशोधनाचा चिंतनाचा विषय आहे. त्या दृष्टीने सगळ्यांनी प्रयत्न करावा.